पुण्यातील नवले पुलावरील वाढते अपघात रोखण्यासाठी आता पुणे पोलिसांकडून उपाययोजनांना सुरुवात झालेली आहे. त्याच्या अंमलबजावणीला देखील आजपासून सुरुवात करण्यात आलेली आहे. या संदर्भातच बोलण्यासाठी आत्ता आपल्यासोबत आहेत अप्पर पोलीस आयुक्त मनोज पाटील सर. सर, काही उपाययोजनांची अंमलबजावणी आजपासूनच सुरुवात केलेली आहे. काय नेमके त्या उपाययोजना आहेत, ते स्पीड गन असू दे किंवा इतर ज्या काही उपाययोजना आहेत त्या काय नेमक्या आहेत?
आपल्याला भूमकर ब्रिज जो आहे, म्हणजे स्वामीनारायण मंदिराच्या पुढे ते नवले ब्रिज, हा एक साधारण 700-800 मीटरचा पॅच आहे. तिथे आम्ही तिथं वाहनाचा स्पीड 30पर्यंत आणलेला आहे आणि त्यासाठी NHAIकडून त्या ठिकाणी रमलिंग स्ट्रीपसुद्धा आपण करतोय, वॉर्निंग साईनसुद्धा लावलेले आहेत. आमचं वाहनसुद्धा आता त्या ठिकाणी थांबून स्पीड लिमिट एक्सीड करणाऱ्या वाहनांवरती कारवाई होईल. माझी सर्वांना विनंती आहे, कृपया हा पॅच थोडासा वेगळा आहे. आपण एकदम ग्रामीण एरियातून एकदम शहरी एरियात एंटर करतो आणि साधारण या भूमकर ब्रिजपासून नवले ब्रिजपर्यंत मग हा 600-700 मीटर एकदम कॉम्प्लेक्स अशा पद्धतीचा पार्ट आहे. त्यात काही ॲक्सेस होते ते सुद्धा आपण बंद करतो ॲक्सेस, तसं आपण NHAIला सांगितलेलं आहे. त्याच्यावरती काही 2 इलिगल ॲक्सेस होते तेही आपण बंद करण्यासाठी लिहिलेलं आहे. आणि मग वडगाव ब्रिजच्या अलीकडे एक ॲक्सेस थोडासा इंजिनिअरिंगदृष्ट्या योग्य वाटत नव्हता, तर त्याच्या संदर्भात सुद्धा आम्ही लिहिलेलं आहे. पुढच्या काही एक 2-4 दिवसात किंवा आठवड्याभरात ही कामं संपतील. रमलिंग स्ट्रीपची कामं मात्र या आठवड्यात पूर्ण होतील असा अंदाज आहे. वाहन चालकांना विनंती आहे, कृपया या ठिकाणी अपघातजन्य परिस्थिती असल्यामुळे आपण थोडासा वेगावरती मर्यादा करणं आवश्यक आहे, अन्यथा कारवाई होईल.
या वेगाच्या संदर्भातला तुम्ही कारवाईचं इशारा दिला आहे, मात्र दुसरं जे काही ॲक्सेस त्या ठिकाणी आहेत, मग काही हॉटेल चालकांनी केलेले आहेत, काही इतर जे काही आहेत, त्या संदर्भात काही कारवाई होणार आहे का? ते नेमके कधीपर्यंत बंद होतील? आपण काय त्या संदर्भातले ॲक्शन घेणार आहात?
याच्या संदर्भात आपण NHAIला कळवलेलं आहे. आमच्याकडनं सुद्धा आम्ही नोटिसेस दिलेले आहेत, त्यांना परवानग्या द्यायला सांगितल्या आहेत. प्रथमदर्शनी असं दिसतंय 2 ॲक्सेस इलिगल दिसत आहेत, तर त्याच्यावरती कारवाई होईलच. पण याच्या व्यतिरिक्त 1-2 ठिकाणी आपण पूर्वी ॲक्सेस दिला होता. आपण बघा, नऱ्हे धायरी हा जो भाग आहे हा पुण्यामध्ये पहिला तेवढा तिथं लोकसंख्या नव्हती. गेल्या एक 10-20 वर्षामध्ये तिथली लोकसंख्या प्रचंड वाढलेली आहे आणि मग तिथून येणारी जी वाहनं आहेत यांना नॅशनल हायवे जो हा बेंगलोर मुंबई याचा वापर करावा लागतो, तर त्या ॲक्सेसमध्ये खूप जास्ती वाहनं अचानक रस्त्यावरती आल्यामुळे अपघातजन्य परिस्थिती निर्माण होत होती. त्यातला एक ॲक्सेस बंद करण्यासाठी आम्ही विनंती केली आणि याच्या व्यतिरिक्त वडगाव पुलाच्या अलीकडे सुद्धा डायरेक्ट ब्रिजवरती जाण्यासाठी एक ॲक्सेस आहे, त्यालाही मर्यादा घालून फक्त एक्झिट ओनली अशा पद्धतीचा तिथे थोडी रचना करण्यासाठी लिहिलेले आहे. मला वाटतं एक आठवड्याभरात किंवा 10 दिवसात ती कामं संपतील.
पण या सगळ्या अपघाताला काही गोष्टी ज्या कारणीभूत, अर्थात जड वाहनं, कारण जो जो काही स्पीड आहे किंवा जो उतार आहे त्या नवले पुलाच्या जवळ, त्या सगळ्या अपघातांना ते कारणीभूत असल्याचं देखील बोललं जात आहे. या संदर्भात काही उपाययोजना आपल्याकडून होत आहेत का? किंवा संबंधित काही दिवसांपूर्वी केंद्रीय मंत्री देखील त्या ठिकाणी गेले होते, काय त्या संदर्भातले काही बोलणं झालं आहे का?
एक गोष्ट आपल्याला समजायला पाहिजे की नवले ब्रिज पासून तो कात्रजचा नवीन बोगदा आहे, याचं अंतर जे हाईट आहे डिफरन्स तो साधारण 260 मीटर म्हणजे 260 मीटरचा डिफरन्स आहे. म्हणजे 6 किलोमीटर का 6.3 किलोमीटरमध्ये एवढा डिफरन्स हाईटमध्ये आहे. त्यामुळे इथं स्लोप असणं स्वाभाविक आहे. परंतु परिस्थिती कुठे निर्माण होते की जिथे ग्रामीण भागातला जो रस्ता आहे, म्हणजे ज्याला आपण कंट्री साईड रोड म्हणतो, तसा जो हायवे बाहेरून येतो तो अचानक शहराच्या मध्ये असणारा तो एकदम शहरी रोड होऊन जातो, ज्या ठिकाणी एकदम 3 ॲक्सेस आहेत त्या रोडला आणि तिथून वाहनं जे लोक नरे, आंबेगाव किंवा या एरियामध्ये राहतात हे अचानक या रस्त्याचा वापरासाठी ते येतात. त्या ॲक्सेसमुळे मिक्स बदलतो, वाहन चालकाला ते लक्षात येत नाही आणि नेमकं त्याच ठिकाणी आपण हे स्पीड लिमिट ठेवलेलं आहे की तुम्हाला रम्बलिंग स्ट्रीप असेल, वॉर्निंग साईन असेल, कृपया या ठिकाणी स्पीड जर कमी केला तर मग अपघात जे होतात त्या अपघाताची तीव्रता कमी होईल आणि सर्व्हिस रोड झाल्यानंतर हे ॲक्सेस पूर्ण बंद केले तर मग पूर्णतः अपघात त्या ठिकाणी होणार नाही अशी परिस्थिती निर्माण होईल.
ज्या पद्धतीने यापूर्वीचे जे काही अपघात झाले, जड वाहनांचा ज्यामध्ये समावेश आहे, त्यांना कंट्रोल न होणं कारण तो उतार असल्यामुळे, या संदर्भात काही विचार केला जातोय का जड वाहनांच्या संदर्भात खास करून?
नाही, जड वाहनांच्या बाबतीत काय आहे, बँगलोर टू मुंबई जाणाऱ्या वाहनांना दुसरा पर्यायी रस्ता नाही आहे. आपला ज्या वेळेला MSRDCचा रिंग रोड होईल, PMRD सुद्धा एक रिंग रोड एक्सपिडाईट त्या ठिकाणी करते आणि याच्याबरोबर NHAIकडून साधारण स्वामीनारायण मंदिरापासून ते सुतारवाडी म्हणजे पाषाणपर्यंत एक एलिव्हेटेड कॉरिडॉर करण्यासंदर्भात माननीय मंत्री महोदयांनी, केंद्रीय मंत्री महोदयांनी दोघांनी या ठिकाणी एक्सपिडाईट करण्यासाठी सांगितलं आहे. मला वाटतं ह्या तिन्ही गोष्टी झाल्यानंतर निश्चित परिस्थिती सुधारेल. या व्यतिरिक्त महानगरपालिकेकडून दोन्ही साईडला 12-12 मीटरचे जेव्हा सर्व्हिस रोड होतील त्यावेळेला मग वाहन चालकांना, दुचाकी स्वारांना, रिक्षा आणि इथल्या शहरातल्या वाहनांना एक पर्यायी रस्ता मिळेल की आपल्याला फक्त हायवेवरतीच जायला पाहिजे असं नाही आहे, तर तो पर्यायी रस्ता उपलब्ध होईल. आपल्याला कल्पना असेल की वडगाव ब्रिजपासून ते वारजेपर्यंत म्हणजे जो मुठा नदीपर्यंत पॅरलल 2 ब्रिज सर्व्हिस रोडसारखे होत आहेत. हे सगळे झाल्यानंतर तो जो मिक्स आता या ठिकाणी होतो आहे आणि ज्यानं अपघातजन्य परिस्थिती निर्माण होते ते कमी होईल. अर्थात चार चाकी वाहनं किंवा हेवी व्हेकल जे लोडेड व्हेकल आहेत ते ओव्हरलोड नाही आहेत ना, ते न्यूट्रलमध्ये गाडी चालवत आहेत काय, पेट्रोल वाचवण्यासाठी वेगानं वाहनं चालवत आहेत का, ड्रंकन ड्रायव्हिंग करतायत का, रॅश ड्रायव्हिंग करतायत का, या सगळ्यावरती पोलिसांना लक्ष ठेवणं गरजेचं आहे. ते आम्ही करतोय. त्या ठिकाणी आता एक नवीन गॅन्ट्री होईल, त्या गॅन्ट्रीच्या माध्यमातून AI कॅमेरासुद्धा बसवले जातील त्या ठिकाणी. तर त्याच्या माध्यमातून सुद्धा स्पीड लिमिटच्या संदर्भामध्ये रेस्ट्रिक्शन येईल. आम्ही आमच्याकडून कारवाईला वाढ करतोय. नागरिकांना विनंती आहे, आपणही सहकार्य करा.
नुकताच जो काही अपघात झाला ज्यामध्ये 8 जणांचा बळी गेला होता, मृत्यू झाला होता, या संदर्भात जो काही अहवाल RTO कडून मागवण्यात आलेला आहे त्या अहवालात नेमकं काय समोर आलेलं आहे, नेमकं काय, कशामुळे हे सगळं?
नाही, मला वाटतं प्रथमदर्शनी तर ड्रायव्हरची चूकच असावी असं वाटतंय, पण याच्याशिवाय आणखीन आम्ही थोडा अभ्यास करतोय. सेव्ह लाईफ फाउंडेशनतर्फे त्यांच्याकडून सुद्धा अपघाताचं रिक्रिएशन करून काय झालं असेल या संदर्भात अभ्यास केला जातोय. सर्व माहिती एकत्रित आल्यानंतर आपल्याला ब्रीफ करेन.
धन्यवाद सर. तर या सगळ्या अपघाताच्या पार्श्वभूमीवरती नवले पुलावरती ज्या काही उपाय योजना केल्या जात आहेत त्याची अंमलबजावणी सुरू झालेली आहे आणि भविष्यात अपघातांची संख्या ही कमी होईल, किमान अपघात टाळता येतील यासाठी या सगळ्या उपाययोजना पाहायला मिळत आहेत. कॅमेरामन रोहितसह मी योगेश बोरसे, TV9 Marathi, Pune.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.